करते लोक पती आणि पत्नी हे दोघ जण असतात आणि हे आपलं कुटुंब असते. याच्यात आपले मुलं आणि मुली असते, त्यानंतर आजी आणि आजोबा असते. आता हे व्यक्ती कमाई करते आणि याला पैशाचं महत्व माहीत असते, कारण कमावते त्याला माहीत आहे, बरोबर आहे. तर याच्यासमोर दोन ऑप्शन आहे. पहिलं ऑप्शन आहे इकडं आपल्याला स्वस्त मिळणार आहे आणि इकडं आपल्याला महाग मिळणार आहे. एक जनरल माणूस कोणत्या साईडला घेईल? स्वस्त. वा, ते काय विचार झालं का, आहे की नाही? आणि जुन्या लोकांची एक म्हण होती, सस्ती भाजी कोणाला माहित आहे? हगवणीला काळ आहे ना, होतं की नव्हतं? कधीची गोष्ट आहे ते, आजोबा पंजोबाच्या काळातली गोष्ट आहे. तरी आपला जोर कुठे आहे? स्वस्ताकडे. तर या स्वस्ताच्या रस्त्याने गेल्यावर काय होते ते मी तुमच्या समोर आणून देतो, मग जायचं की नाही ते तुमचा प्रश्न आहे, बरोबर आहे. या स्वस्ताच्या रस्त्याने गेल्यानं आपल्याला पहिला प्रॉब्लेम सुरू होते ते बीपीचा. आता ज्यांनी सांगितलं की माझ्या आईला बीपीचा प्रॉब्लेम होता. दुसरा होते शुगर, हार्ट अटॅक, ऍसिडिटी, रक्ताची कमी, कमजोरी, कंबर दुखणं, पॅरालिसिस, थायरॉइड, खूप साऱ्या बिमाऱ्या, 35च्या वर बिमाऱ्या आहे की नाही? बरं, असं होते की नाही होत? या रस्त्याने गेल्यावर होते. आमचे डॉक्टर साहेब आलेले आहे, त्यांनी तर खूप भोगलेलं आहे. असं करू करू आपल्या मागं काय लागते? दवाखाना. आणि ह्या ज्या वस्तू आहे की नाही, या वस्तूची एक अजून खासियत आहे की आपल्याला उधार भेटते, आहे की नाही? आणि उधार भेटल्याची अजून एक खासियत आहे, ते थोडं जास्तीचं घेऊन जाते, महिनाभरात पैसे द्यायचे आम्ही, आता थोडी द्यायचे आम्ही आपल्याला. आणि उधारचं खाऊ खाऊ जेव्हा आपण मोठ्या दवाखान्यात जातो तेव्हा तिथं उधारी चालते का?
नाही.
ते म्हणते टेबलवर पैसे ठेवा, मग तपासतो, तपासतो नंतर म्हणते, आहे की नाही? तर दवाखाना लागल्यानं माणूस बर्बाद होते, याच्यात काही शंका आहे?
नाही.
झालेले आहे खूप लोक.
बिलकुल.
एका माणसाला जर पैसे लागले ना, आपली अख्खी कमाई जाऊ शकते. तर हे आपल्या शेजारी भेटते. ह्याच्या सगळ्या वस्तू आहे ना, आपल्या कुठे भेटते? शेजारी. आम्ही काय म्हणतो, घ्या शेजारी, खा आणि पडा आजारी. मग मोठा दवाखाना काय शेजारी नाही आहे. जे जे हॉस्पिटल कोणाच्या शेजारी आहे? नाही, मुंबईला जावं लागतं, दिल्लीला जावं लागतं, आहे की नाही? तर शेजारीच मिळते. आता इकडं हे सगळं असल्यामुळे लोक इकडं खुश आहे, पण इथं गेल्यावर बरबादच आहे, बरोबर आहे?
शेजारी आजारी.
तर या महागाच्या मार्गाने आतापर्यंत आम्ही काय प्रयत्न करत गेलो 2000 पासून की बा मार्केटच्या वस्तू महाग आहे, आमच्या स्वस्त आहे, असं सांगत गेलो ना, लोक म्हणायचे हुड, हुड म्हणायचे, हुड, आहे की नाही?
राईट.
आता आपण काय म्हणालो की मार्केटच्या स्वस्त आहे, आमच्या महाग आहे, बरोबर आहे? पण या रस्त्याने गेल्यावर आपल्याला बीपी होणार नाही, शुगर होणार नाही. आता नाही नाही पटपट लिहून टाकतो मी, कारण मला वेळ कमी भेटला, आहे की नाही? आता हे सगळं नाही होणार तर आपण निरोगी जीवन जगू की नाही?
येस.
पण इथं बी एक गोम आहे, जशी इकडं होती, इकडं गोम आहे, इथं उधार भेटत नाही, नगद घ्यावं लागते. कसं घ्यावं लागते?
नगद.
इथं उधार भेटत नाही, कोणी मागू बी नका. ह्याच्या आधीचे दोन दुकान बंद पडलेले आहे. आता आपल्याला काय बंद पाडायचं नाही.
नाही.
खूप प्रतीक्षेनंतर मी सरला विचारू विचारू बघा कधी चालू होते, कधी चालू होते, नाही की नाही? नगद भेटते. आता मला सांगा, आपण जर नगद घेतलं, निरोगी राहिलो तर आपण बर्बाद होऊ की आबाद राहू?
आबाद.
आता सांगा, आबाद कोणा कोणाला राहायचंय? मग कोण कोण हे स्वस्ताच्या वस्तू वापरायला तयार आहे? कोण कोण उधार घ्यायला तयार आहे? कोण कोण शेजारचं घ्यायला तयार आहे? कोणीच नाही ना? इथल्या पुरतं, बाहेर गेले की जशाल तसं नाही ना? पक्का? हा, तर हे जर आपण असं घेतलं तर आपण निरोगी राहू शकतो आणि आपण आणि आपला पूर्ण परिवार आबाद राहू शकतो, पूर्ण परिवार, बरोबर आहे? समजा एखादा व्यक्ती, हे पती असं सामान जर आपल्या घरात आणत असेल, बीपी शुगर थायरॉइड होणार, तर त्याला पती म्हणाव की पनोती म्हणाव? पक्की पनोती आहे, साधी पनोती आहे का? बरं, असं सामान जर एखादा नवरा घेऊन घरात आला, त्या बाईने त्याची पंचारती ओवाळाव की फड्यानं माराव? फड्यानं झोडपाव त्याला, आहे की नाही? कारण आपल्या घरात कोण राहते? आपले मुलं मुली, आजी आजोबा, आपला परिवार राहते. आणि आपण काय आणायलो? कचरापट्टी त्याला खाऊ घालायलो, बरोबर आहे? तर हे असं जर केलं तर समजा इकडून इकडे याव असं कोणा कोणाला वाटते? सगळ्यांना वाटते? मी तर दोन्ही हात वर करतो, आहे की नाही? बरं, इकडं आल्याच्या नंतर एक गोम अजून आपल्याकडे आहे. येते 2-3 महिन्यानं टर्मिनेट होते, येते पण पडते. आम्ही जेव्हा चेक करतो, टर्मिनेट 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 टर्मिनेट, मग दिसते एक खरेदी ते 100ची.